नमस्कार, मी अंकिता आपटे. ऐकूयात काही ठळक घडामोडी. भारताला पुन्हा एकदा उद्योग आणि ज्ञानाचं जागतिक केंद्र बनवावं असं आवाहन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. त्या आज नवी दिल्लीत अभियांत्रिकी निर्यात प्रोत्साहन परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या. अर्थव्यवस्था सक्षम आणि स्वावलंबी असण्याची तसंच देशाच्या निर्यातीत वाढ होण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. भारत आणि इस्रायल यांच्यात आज नवी दिल्ली इथं द्विपक्षीय गुंतवणूक करार झाला. अर्थमंत्री निर्मला सीतारमन आणि इस्रायलचे अर्थमंत्री बेझालेल स्ट्रोमिक यांनी या करारावर स्वाक्षरी केली. दोन्ही देशातले आर्थिक संबंध बळकट करणं हा या कराराचा उद्देश आहे. बिहारमध्ये सुधारित मतदार याद्यांमध्ये समावेश करण्यासाठी आधार कार्डाला ओळखपत्र म्हणून मान्यता द्यावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं आज निवडणूक आयोगाला दिले. याचा अर्थ मतदार यादीत नाव घालण्यासाठी फक्त आधार कार्ड इतर 11 ओळखपत्रांप्रमाणेच ग्राह्य धरलं जाईल. त्याचवेळी आधार कार्ड हा नागरिकतेचा पुरावा नाही असंही न्यायालयानं आदेशात स्पष्ट केलं. नेपाळ सरकारनं त्यांच्याकडे नोंदणीकृत नसलेल्या विविध समाजमाध्यमांवर घातलेल्या बंदीच्या विरोधात तरुणांनी काढलेल्या मोर्चावर पोलिसांनी केलेल्या गोळीबारात 14 जण ठार झाले तर 100पेक्षा जास्त जण जखमी झाले आहेत. नेपाळ सरकारने Facebook, Instagram, WhatsApp, X, YouTube या समाजमाध्यमांवर 4 सप्टेंबरपासून बंदी घातली आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 77 अंकांची वाढ झाली आणि तो 80,788 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 32 अंकांची किरकोळ वाढ नोंदवत 24,773 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.